कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिवाळीचा उत्साह सर्वत्र असला तरी दापोली शहरातून एक चिंताजनक बातमी समोर आली आहे. शहरातील विस्तीर्ण मैदानात काही तरुण धोकादायक पद्धतीनं फटाक्यांची आतिषबाजी करत आहेत. खेळाडूंच्या सरावासाठी उपयुक्त असलेलं हे मैदान आता काही हौशी तरुणांच्या फायर वॉरमुळे धोक्याचं केंद्र बनलंय. दिवाळीच्या काळात हे तरुण रात्रीच्या वेळी मैदानावर एकत्र येतात. या खेळात ते आकाशात बाण सोडण्याऐवजी एकमेकांकडे जमिनीवरून फटाके सोडत आहेत. जणू काही दोन गटांमध्ये बॉम्बफेक सुरू असल्याचा भास होतोय. या धोकादायक आतिषबाजीमुळे केवळ सहभागी तरुणांनाच नाही तर मैदानाच्या बाजूने जाणाऱ्या नागरिकांना देखील मोठा धोका निर्माण झाला आहे. अपघाताची शक्यता वाढल्यानं स्थानिक नागरिक चिंतेत आहेत. नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीनं लक्ष देऊन या धोकादायक खेळाला आळा घालण्याची मागणी केली आहे. तसेच या तरुणांना योग्य समज देऊन सुरक्षित दिवाळी साजरी करण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं आहे, अशी स्थानिकांची मागणी आहे.